नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर आता हे स्वराजला मी ॲपल चिरून देत होते, कारण म्हटलं जरा शाळेतून आलं थोडंफार जरा काहीतरी खायला फळं वगैरे दिली की मुलांनाही तेवढं जरा तरतरी आल्यासारखं वाटतं. तर आता हे पहिल्यांदा ॲपल घेतलेले आहेत, ॲपल आणि पेर दोन्ही मुलांना चिरून देते जरा खाण्यासाठी, कारण हिंदवी त्याच्या नादाने खाते जरा थोडंफार, तिलाही आवडतं. तर आज ॲक्च्युली सकाळी शूट करायला सुरुवात करणार होते, पण नाही जमलं सकाळी, कारण गडबड असल्यामुळे, कारण स्वराजच्या शाळेतही जायचं होतं आज त्याची फी भरण्यासाठी आणि भाजीपालाही आणायचा होता. भाजीपाला घेऊन आलेले आहे पण तो नीट नाही केला, आता ते उद्या सर्व करणार, फक्त सॅग्रिगेट करून ठेवून दिलेला आहे तसंच परातीमध्ये, नाही तर जमलंच तर थोड्या वेळाने मी नीट करायला घेणार आहे सर्व. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं मुलांना पहिल्यांदा खाण्यासाठी देते. ते पाहू शकता मुलांसाठी ॲपल आणि हे सगळं वेगवेगळं करून द्यायला लागतं. सरक हिंदवी सरक, अ तू हे बघ हे खा स्वराज, हे खा तू, आणि हिंदवी हे खाय, हिंदवीला दे. ते हिंदवी स्वराजला अशा प्रकारे आता खायला देऊन झालेलं आहे. पण आता झालं असं की सगळं दुपारी जरा जास्त जेवण होतं, दुपारी जरा जास्त जेवण राहिलेलं ते राहिलेलं आहे शिल्लक, तर ते पहिल्यांदा म्हटलं तर ते सगळं काढून घेतलेलं आहे. तर आता भांडी वगैरे घासून घेते, जे शिल्लक राहिलेले जेवणाची जी भांडी आहेत ती राहिले ते आता घासून घेते पहिल्यांदा, म्हणजे लगेच दुसरं काही बनवायचं म्हटलं तर त्यासाठी भांडी रिकामी असले की पटकन बनवता येतं काही लागलं असं. तर बघू थोडीशी मी आता शेवग्याच्या शेंग्याची आमटी बनवायचा विचार करते. दुपारची घेवड्याच्या शेंग्याची भाजी शिल्लक आहे. Thank you, जा खेळा पळा. तर इथे मी हे सर्व काढून भांडी घासण्यासाठी घेतले. पहिल्यांदा भांडी घासून घेतले म्हणजे किचन क्लिअर होतं, बेसिंग मोकळं होतं, तर त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा भांडी घासून घेते. आणि भांडी घासून झाल्यानंतर लगेच स्वयंपाकालाही घ्यायचं होतं, तर त्यासाठी आधी भाताचा कुकर लावून ठेवला होता मी. आणि आता मनूला दूध वगैरे गरम करून दिलेलं, तो टोपही तसाच आहे. तर आज पूर्ण दिवस कामाचाच गेला, म्हणजे सकाळ सकाळी आवरल्यानंतर स्वराजच्या शाळेत गेले, तिथून त्याची फी भरली, त्यानंतर बँकेमध्ये गेले, बँकेची कामे झाली, नंतर मग परत भाजी मार्केटला जाऊन भाजी वगैरे घेऊन आले. अशा प्रकारे सगळे दिवस पूर्ण म्हणजे माझे जवळजवळ दोन तीन तास हे ट्रॅव्हलिंगमध्येच गेले, रिक्षातून इकडे आणि तिकडे असे करत. तर त्यात मनूही कंटाळलेली होती. मग ती घरी आल्यानंतर पहिल्यांदा जरा तिला जेवण चारलं थोडंसं आणि नंतर ती झोपी गेली. त्यानंतर मग भाजी फक्त मी सॅग्रिगेट करून ठेवलेली आणि थोडा वेळ मग कपडे वगैरे राहिलेले ते करून घेतले, जरा घर व्यवस्थित क्लीन केलं.
आणि त्यानंतर मग आता मग झालं, म्हणून उठली, तिला जरा खायला वगैरे दिलं. तेवढ्यात तो स्वराज आला शाळेतून, त्यामुळे त्यालाही मग आता देत होते ॲपल वगैरे. आणि आता राहिलेली ही भांडी घासून घेतली. आज करायची होती शेवग्याच्या शेंगेची भाजी. तर आता शेवगं मी व्यव नीट करून घेतलेलं मगाशीच, पण म्हटलं आधी पहिल्यांदा किचन क्लीन करून घेते, म्हणजे स्वयंपाक करायला किचन मोकळा राहतो म्हणून. आता ते शेवगा वगैरे धुवून घेतलेलं आहे मी. आता पहिल्यांदा म्हटलं जरा डाळ, शेवग्याच्या शेंगेमध्ये डाळ टाकल्यानंतर डाळ खूप म्हणजे छान लागते, आपली चण्याची डाळ असते ती. तर त्यासाठी मी चण्याची डाळ इथे घेतलेली धुवून, ती हे करत होते, गरम करण्यासाठी ठेवत होते. थोडीशी आधी अशी जरा शिजवून घेतली गरम पाण्यामध्ये की जरा पटकन शिजते मग भाजीमध्ये, मग नाही तर भा डाळ शिजेपर्यंत भाजीचं पूर्ण मग भाजी जास्त शिजते, म्हणून मी आधीच थोडीशी शिजवून घेते. आता इथे गॅसवर कढई ठेवून मी आता त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग करण्यासाठी टाकलेली आहे. मी लसूण वाटून घेते त्याच्यासाठी. तर एखादा दिवस म्हणजे आपल्याला काहीच काम नसतं. माझं कधी कधी असंच होतं, कोणाकोणाचं असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. एखादा दिवस म्हणजे असा फ्री जातो एकदम, म्हणजे आपण विचार करतो आपलं काही काम शिल्लक राहिलं आहे का, काय काम शिल्लक राहिलं आहे का. आणि एखादा दिवस असं वाटतं की किती कामं आहेत, नको बाबा आता बास झालं, आता राहू देत, असं होऊन जातं. तर माझं तर असंच झालेलं आजच्या दिवशी, कारण मला आणखीन एक काम होतं, स्वराजच्या आधार कार्डसाठी पण जायचं होतं अपडेट करण्यासाठी, पण स्वराज नव्हतं, त्याच्यामुळे मग ते राहून दिलं. मग मी आता त्याचंही करायचं, एका दिवशी जाऊन करून घेईन आधार कार्ड अपडेट. तर इथे आता भाजी वगैरे टाकून झाली होती. आता व मला आज आणखीन एक रेसिपी करायची होती. आता पितृपक्ष चालू आहे, तर मला खीरही दाखवायची होती, तांदळाची खीर मी कशा पद्धतीने बनवते ते. अगदी सोप्या पद्धतीने मी तांदळाची खीर बनवते, तर तीही दाखवायची होती, पण मला नाहीच जमलं आज. म्हटलं जाऊ दे, आता मी दुसऱ्या दुसरा जो हे कर ब्लॉग टाकेल त्याच्यामध्ये तुम्हाला तांदळाची खीर कशी बनवतात तेही दाखवेन मी. आमच्या इकडे म्हणजे कशी बनवतात ते मी खूप साध्या पद्धतीने बनवते, तर आणि झटपट होते तशी खीर. आता इथे माझी भाजी टाकून झालेली आहे, भाजी करून झाली.
तर ही आहे स्वराजची हँडरायटिंग.
त्यानंतर
स्वराज, काय चाललंय, काय करतोय?
अभ्यास.
अभ्यास करतोय?
हो.
तुला आवडतं अभ्यास करायला?
हो, माझी हॉबी आहे.
तुझी हॉबी आहे?
हो.
Very good. हिंदवीचं बघूया काय चाललेलं आहे. हिंदवी, काय करते तू? हिंदवी.
तर हिंदवीच्या अशा प्रकारे मस्ती चाललेली. मी तिच्या पाठी पळत होते, मला कलर सांग म्हणून, तर ती पहा कशी पळते इकडे तिकडे. त्यानंतर मूड आला की सांगते ती, आणि जर मूड नसेल तर काही सांगत नाही. नाही तर बॉडी पार्ट वगैरे आता ती सगळे व्यवस्थित सांगायला लागलेले आहे, तिला जमतातही. आणि थोडंफार आता हिंदी बोलते जरासे कार्टून पाहून पाहून.
कुठला कलर आहे तो? पिंक दाखव, पिंक. Very good. Pink कुठे? पिंक, ग्रीन, रेड कुठे? Red. Very good. Yellow. हां, येल्लो दाखव आता, येल्लो.
आता इथे तुम्ही पाहिलंच असेल की मग बघितलं, तिने सांगितले कलर. जरा तिचे मूड असलं की ती सांगते व्यवस्थित आणि नसेल मूड की मग असं खेळण्यामध्ये गुंतते. आता तिचं चाललेलं एक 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 आणून काढून खेळायचं. तिचा पाऊच आहे, त्याच्यामध्ये तिचे हेअरबँड्स वगैरे आहे, ते ती मला घेऊन आलेली दाखवायला, यातून मला काढून दे म्हणून. हेअरबँड तर कधी डोक्याला घालत नाही, पण खेळण्यासाठी मात्र हवे असतात. सगळं काढून ती खेळत बसायला तिला भरपूर आवडतं. तर इथं आता अशा प्रकारे टी व्ही बघत बघत चाललेलं तिचं खेळणं. तिचं खेळणे मग आता पाहू शकता, सगळं भरलं, स्वतःच काढते आणि स्वतः सगळं भरून ठेव म्हणते. आता इथे हे म्हटलं थोडा वेळ आहे तर म्हटलं सकाळसाठी भाजी नीट करून घ्यावी. तर आता भाजी नीट करून घेतली आणि म्हटलं हे कर, भाजी वगैरे सगळं व्यवस्थित पे पिशवीमध्ये कॅरी बॅगमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये पण ठेवून दिली. आणि त्यानंतर आता म्हटलं भाकरी, पाणी आलेलं, पाणी वगैरे भरून घेतलं आणि त्यानंतर भाकरी करण्यासाठी घेतलेली. भाकरी करताना शूट करायचं राहून गेलं आधी, तर नंतर मग कॅमेरा चालू केला आणि तोपर्यंत माझी एक भाकरी टाकून झालेली, दुसरी टाकत होते. तर स्वराज इथे दाखवायला आलेलं त्याचं टाईम टेबल, की मी टाईम टेबल बनवलेलं आहे, उद्या मला सकाळी सात वाजता उठव म्हणून, कारण मला वॉकिंगला जायचं आहे. तर असं त्याचं चाललेलं बोलायचं. तर आता इथे माझ्या भाकरी वगैरे झाल्या, कारण आम्ही लवकर घेते मी त्यासाठी मुलांना जेवायला, कारण स्वराजला आवडतं लवकर उठायला बऱ्यापैकी. आणि उठव बोलतोच तो, नाही उठवलं की मग परत चिडचिड करतो. तर मी त्याला उठवते जरा लवकर, साडेसात वाजता उठवते मी. कधीतरी होतो उशीर, जर ज त्याला झोपायला किंवा अभ्यासाला उशीर झाला की मग उठतो उशिरा. तर अशा प्रकारे इथे भाकरी वगैरे करून घेतल्या आणि त्याला जेवण्यासाठी ताटही करून घेतलं. तर जवळजवळ साडेनऊ वाजले होते, साडेनऊ वाजता मी त्याला जेवायला वगैरे दिलं. भाकरी उलटण्याची पद्धत माझ्या आत्याची आहे, मोठी आत्या. ती एकाच याच्यामध्ये उलटण्यामध्ये पूर्ण भाकरी बाहेर म्हणजे अशी फिरवून घेते. मी तरी हळू फिरवली, ती खूप फास्ट फिरवते. तर म्हटलं आज ट्राय करूया, मी कधीतरी तशा पद्धतीने भाकरी फिरवून बघते, मलाही आवडतं ते. ते तर राहिलेलं आहे सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतलं.
तर हे होतं आजचं माझं संध्याकाळचं रुटीन, म्हणजे सहा सहापासून ते साडेनऊपर्यंतचं रुटीन माझं. तर ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून त्याची मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता इथे स्वराजला जेवण वाढून घेते आणि हिंदवीलाही जेवण वाढून घेते, कारण तीही बोलते तिलाही जेवायचे म्हणून. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी चला मग बाय. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.